Indigo विमान कंपनीची पाचशेपेक्षा अधिक उड्डाणं रद्द किंवा त्यांना विलंब झाल्यानं देशभरातल्या प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर विमान कंपन्यांनी सर्वसाधारण भाडेवाढ करू नये तसंच अडचणीच्या परिस्थितीतही किमती वाढवू नयेत असे निर्देश नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं दिले आहेत. किती अंतरासाठी किती भाडं आकारायचं याचं नियमन करणारी यादीच मंत्रालयानं जारी केली आहे. पाचशे किलोमीटरपर्यंत साडेसात हजारापेक्षा अधिक भाडं आकारता येणार नाही. पाचशे ते एक हजार किलोमीटरपर्यंत जास्तीत जास्त बारा हजार तर एक ते दीड हजार किलोमीटरपर्यंत अधिकाधिक पंधरा हजार रुपये भाडंच आकारता येईल असं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि हैदराबाद विमानतळांवर हळूहळू परिस्थिती सामान्य होतीये. सरकारनं कडक पावलं उचलत इंडिगो प्रकरणाच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. दोषींविरोधात कडक कायदेशीर कारवाई केली जाईल असंही सरकारनं स्पष्ट केलं आहे. सर्व प्रवाशांच्या तिकिटांचे प्रलंबित पैसे विनाविलंब परत करण्याचे निर्देश देखील मंत्रालयानं इंडिगोला दिले आहेत. रद्द झालेल्या किंवा विस्कळीत झालेल्या सर्व उड्डाणांसाठीची परतफेड प्रक्रिया उद्या रात्री आठ वाजेपर्यंत पूर्ण करण्याचे आदेशही मंत्रालयानं जारी केले आहेत. दरम्यान, मध्य रेल्वेनं इंडिगो उड्डाण संकटाचा सामना करणाऱ्या प्रवाशांच्या सुविधेसाठी सदतीस गाड्यांमध्ये अतिरिक्त एकशे सोळा डबे जोडले आहेत.